नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. हवामान विभागानं आज एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी तीन आनंदाच्या बातम्या दिल्या आहेत. पहिली बातमी आहे ती म्हणजे आपल्या सगळ्यांनाच उत्सुकता असलेल्या जून महिन्यातील पावसाविषयी. जून महिन्यात महाराष्ट्रात म्हणजेच आपल्या राज्यात आणि देशात पाऊस कसा राहील याविषयी. दुसरी बातमी आहे ती म्हणजे मान्सून हंगामातील पावसाविषयी, म्हणजेच जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये महाराष्ट्रात म्हणजे आपल्या राज्यात आणि देशात पाऊस किती होईल. आणि तिसरी बातमी आहे ती म्हणजे मान्सून आपल्या देशात म्हणजे केरळमध्ये नेमका कधी दाखल होईल याविषयीची. या व्हिडिओमधून आपण या तीनही बातम्या सविस्तर पाहणार आहोत आणि सुरुवात करूयात आपल्या सगळ्यांनाच उत्सुकता असलेल्या जून महिन्यातील पावसाच्या अंदाजाविषयी. हवामान विभागानं आज प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि जाहीर केलं की जून महिन्यामध्ये देशात अनेक भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहील. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त राहील, म्हणजेच महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हे एकशे सहा टक्क्यांपर्यंत राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. थोडक्यात काय तर आपल्या सगळ्यांना उत्सुकता असलेल्या जून महिन्यातील पाऊस हा महाराष्ट्रामध्ये यंदा चांगला राहण्याचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. महाराष्ट्रासोबतच दक्षिण भारतात देखील पाऊसमान चांगलं राहील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हवामान विभागानं देशात जून महिन्यामध्ये ब्याण्णव ते एकशे आठ टक्क्यांच्या दरम्यान पाऊस राहील असा अंदाज व्यक्त केला आहे. पण उत्तर आणि वायव्य भारताच्या उत्तरेकडील भागात तसंच मध्य भारतातील पूर्वेकडील भागामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस राहण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. म्हणजे जून महिन्यामध्ये ह्या भागामध्ये पाऊस कमी राहू शकतो, परंतु एकंदर देशातील बहुतांशी भागांमध्ये जून महिन्यात देखील चांगला पाऊस पडेल असा अंदाज आहे. आता दुसरी बातमी आहे ती म्हणजे मान्सून हंगामातील पावसाविषयी, म्हणजेच जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये नेमका कसा पाऊस राहू शकतो. आता हवामान विभागानं आज आपला दुसरा अंदाज जाहीर केला. या अंदाजात हवामान विभागानं आपला आधीच्या हंगामातील पावसाचा अंदाज कायम ठेवला आहे. म्हणजेच देशात जून ते सप्टेंबर म्हणजेच मान्सूनच्या कालावधीमध्ये एकशे सहा टक्के पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. आता देशात जरी सरासरी एकशे सहा टक्के पाऊस होण्याचा अंदाज असला तरी नैऋत्येकडील भागामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. म्हणजेच नैऋत्येकडील राज्यांमध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस राहील, तर वायव्य भारतामध्ये सरासरी पाऊस राहील आणि मध्य भारत तसंच दक्षिण भारतामधील पाऊसमान हे सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. आता यंदाच्या मान्सून हंगामामध्ये धन आयोडी आणि लानिना स्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे चांगलं पाऊसमान राहू शकतं असा अंदाज देखील हवामान विभागानं व्यक्त केला आहे. आता आपली तिसरी बातमी आहे ती म्हणजे मान्सूनच्या वाटचाली संदर्भातली. आता मान्सून आपल्या वेळेप्रमाणे वाटचाल करतोय आणि मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान देखील आहे. त्यामुळं पुढच्या पाच दिवसांमध्ये मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. आता मान्सूनसाठी पोषक हवामान असल्यानं मान्सून यंदा वेळेत दाखल होईल असा अंदाज देखील हवामान विभागानं व्यक्त केला आहे. आता एकूणच गेले वर्षभर दुष्काळाचा झळा सहन करणाऱ्या आपल्या शेतकऱ्यांसाठी मान्सूनविषयीच्या या बातम्या खूप दिलासादायक आहेत. आता नेमकं मान्सूनची प्रगती कशी होते, पाऊसमान कसं पडतं याची माहिती आम्ही तुम्हाला देतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.